ती नक्की कोण, नक्की काय वाढलेलं, नक्की काय बारीक करताना तिला इतका त्रास झाला आणि तो त्रास नक्की कोणता होता? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर अशाच प्रकारचे मनोरंजनपर व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. वाढलेलं करण्यासाठी बारीक तिला झाला खूप त्रास, पण तेच तर क्षण होते तिच्या आयुष्यात खरंच खूप खास.
अरे बस कर.
आता अभिनेत्री म्हटलं की तिला लेखकाने लिहिलेल्या पात्रानुसार आणि दिग्दर्शकाने सांगितलेल्या माहितीनुसार वागावं, बोलावं, उठावं व बसावं हे लागतंच.
अच्छा.
मग त्यातील जर पात्र हे जाड असेल तर आपली प्रकृती नाजूक असली तरी त्या पात्राप्रमाणे व्हावं लागतं. हिंदीमधील विद्या बालन अशा आव्हानात्मक भूमिका स्वीकारून त्यात ठसाही उमटवतात. तशीच मराठमोळी अभिनेत्री आहे जी तशी तर आपल्या फिगरच्या बाबतीत खूप जागरूक आहे, तरीही तिने पात्राला न्याय देण्यासाठी वजन वाढवण्याचं आव्हान स्वीकारलं आणि भूमिकेला उत्तम न्यायही दिला. आता ती अभिनेत्री कोण, तर ती अभिनेत्री आहे मराठमोळ्या रसिकांची मॅरेज मटेरियल म्हणजेच one and only Prajakta Mali. आणि मग तिने जे वाढवलेलं वजन कमी करताना कसरत केली ती खरंच खूप कौतुकास्पद आहे. रानबाजार पूर्वीची, रानबाजार मधील आणि रानबाजार नंतरची प्राजक्ता आपल्याला वेगवेगळ्या रूपांमध्ये पाहायला मिळाली. तसं प्राजक्ता सध्या वाढवलेलं वजन कमी करण्यासाठी खूप साऱ्या एक्सरसाइजही करते, योगा करते. तर अशा ह्या अभिनेत्रीच्या प्रयत्नांना खरंच सलाम. तसं आपल्याला प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही शिकायला हवं. मग आपण प्राजक्ताकडूनही फिटनेस फ्रीक कसा असतो हे शिकू शकतो. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला प्राजक्ताच्या फिटनेस विषयी. जर व्हिडिओ आवडला असेल
नहीं.
तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर अशा सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.